अतिशय चविष्ट आणि बघितल्याक्षणी तोंडाला पाणी सुटेल असं हे झणझणीत भरली वांगी. सो अगदी कांदा लसूण न वापरता बनवलेले हे झणझणीत असे हे भरली वांगी तुम्ही करून बघा. यासाठी काही जास्त लागत नाही. आपण सर्वप्रथम अगोदर इथे शेंगदाणे, तीळ, थोडंसं खसखस इथे थोडंसं तांबूस रंगामध्ये भाजून घ्यायचे. अगदी छान भाजून झालं की इथे खिसलेलं खोबरं पण घ्यायचं थोडंसं, ते पण छान असं भाजून घ्यायचं. जास्त काही लाल करायचं नाही, अगदी थोडंसं भाजायचं. आणि हे छान असं लाईट लाईटली थोडंसं तांबूस रंगामध्ये सगळं भाजून झालं की आपण हे मिक्सरवर वाटून घ्यायचं छान. या जे तीळ खसखस वगैरे आहे हे सगळं आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये छान वाटून घ्यायचं. यामध्ये वाटतानाच आपण थोडंसं जिरा आणि धणा पावडर घालून घ्यायची. आणि हा असं मिक्स बारीक झालं की यामध्ये नंतर आपण इथे थोडीशी भरपूर अशी कोथिंबीर, थोडेसे अद्रकचे एक ते दोन तुकडे, त्यानंतर हिरवी मिरची घालायची. हिरवी मिरची तुम्हाला जसं तिखट हवे त्यानुसार तुम्ही घालायचं. आणि असा हा हिरवा मसाला आपण ह्या वांगीमध्ये भरणार आहोत. असे हे मी वांगी इथे चिरून घेतलेले आहेत. अगदी चारमध्ये कट्स करून असं छान भाज कट करून असे चिरलेले आहेत. आता यामध्ये आपण हा जो मसाला आहे या मसाल्यामध्ये पहिले सर्वप्रथम मी इथे गोडा मसाला घातला आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेतले आणि थोडंसं तेल घालून हा सगळा जो मसाला आहे तो एकजीव करून घ्यायचा व्यवस्थित. आणि हा छान मिक्स झाला की मग आपण एक एक करून ही जी वांगी आहेत यामध्ये हा मसाला स्टफ करणार आहोत. असा व्यवस्थित असा दाबून दाबून हा मसाला मी इथे भरून घेतला वांगींमध्ये. एक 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 करून सगळी वांगी छान असे ह्यामध्ये भरली. हा हिरवा मसाला चवीला उत्तम लागतो, अगदी कोथिंबीर भरपूर घातल्यामुळे खूप छान लागतो आणि वेगळी टेस्ट येते जास्त शेंगदाणे वगैरे न घातल्यामुळे. थोडं शेंगदाण्यांमध्ये छान असं हे आणि कांदा लसूण न घालता बनवल्यामुळे पण असं वाटत पण नाही की तुम्ही कांदा लसूण इथे यूज केला नाही. अगदी ज्यांना कांदा लसूण खात नाही त्या दिवशी त्या दिवशी सुद्धा तुम्ही हा ही जर recipe केली तर खूप छान लागते. म्हणजे खूप देवाला नैवेद्यासाठी सुद्धा हे विदाऊट कांदा लसूण तुम्ही भरली वांगी करू शकता. आता हे आपण जी भरली वांगी आहे ती ह्या तेलामध्ये परतून घेणार आहोत. छान मिक्स कुकरला लावणार आहोत. यासाठी आपण तेल गरम झालंय, त्यात मोहरी, जिरं, हिंग, हळद आणि तिखट मी घालून घेतलेलं आहे. तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही घातले तरी चालेल, आवडीनुसार तुम्ही तिखट पाहिजे तर घालायचं, कारण आपण वाटताना पण हिरवी मिरची इथे घातलेली आहे, त्यामुळे जसं तिखट हवं त्यानुसार आपण इथे करून घ्यायचं. आणि ही जी वांगी आहेत या तेलामध्ये छान परतून घ्यायचे. अगदी वांगीचा कलर चेंज होईपर्यंत भाजली गेली पाहिजे वांगी त्या तेलामध्ये छान. असं हे छान परतून झाले की मग आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. अगदी तुम्हाला जसं ज्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला पाणी घालायचं आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालून याचे एक ते दोन शिट्टीमध्ये पटकन हा कुकर बंद करायचा, जेणेकरून ती जास्त वांगी शिजली नाही गेली पाहिजे. तुम्ही बघू शकतात मी अगदी दोन शिट्टीमध्येच हे लगेच झाकण काढलं, त्यामुळे जास्त शिजली पण नाही आहे वांगी आणि अगदी तर्रीदार अशी ही भरली वांगी रेडी झालेली आहेत. सो तुम्ही ही नैवेद्यासाठी सुद्धा करू शकतात. अगदी छान झणझणीत असं हे भरली वांगी हिरव्या मसाल्याची नक्की ट्राय करून बघा. सगळेजण अगदी आवडीने खातात, भाताबरोबर सुद्धा खूप सुंदर लागते आणि भाकरीबरोबर तर अमेझिंग. त्यामुळे नक्की ट्राय करून बघा अशी ही भरली वांगी. सो recipe आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.